माजी जिल्हा संघटका सुजाताताई इंगळे सांगली जिल्ह्याच्या वतीने आज मोदी सरकारनं जे माझं सिंदूर म्हणून शिरणा घोई करून शिरणा जे आतंकवाद्यांनी हल्ला केलता, जे फिरायला गेलत्या फॅमिली, नवीन नवीन लग्न झालेले कुटुंब होते, तर त्यांना तिथे विचारून विचारून मारलं गेलं. तेव्हा मोदी साहेबांनी त्यांना सांगितलं होतं की सिंदूर हे आम्ही नाव देतोय आणि यांना न्याय मिळवून देतोय. तर न्याय मिळवून देण्याच्या ऐवजी त्यांनी आज महाराष्ट्र पाकिस्तान जे मॅच लावली ह्याच्यासारखं दुर्दैव महाराष्ट्रात कुठे घडलं नाही आहे. आणि ही मोदींनी लक्षात घ्यावं, ज्या महिलांना सिंदूर हे नाव दिलं त्या महिलांचं तुम्ही आज सिंदूर पुसायला निघालात, तुम्ही न्याय द्यायला चाललेला नाही आहे. मग तुम्हाला सत्तेत बसवून, तुम्हाला ह्या जनतेने खुर्चीवर बसवून तुमचा काय उपयोग आहे? तर तुम्हाला ही खुर्ची खाली करावी लागेल. शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं सांगली जिल्ह्यातनं आज आम्ही माझं कुंकू माझा अभिमान हे आज ग्वाही देऊन तुम्हाला आज आम्ही कुंकू पाठवत आहे आणि सांगली जिल्ह्याच्या वतीने कुरिअर करून तुम्हाला पोच करत आहे.
मोदी सरकारचं.